अमर रहे, अमर रहे, अमर रहे, विजय वाकोडे अमर रहे, अमर रहे, अमर रहे, विजय वाकोडे अमर रहे.
बोला.
मी साहेबराव डाकोरे, बहुजन समाज पार्टीचा नांदेड जिल्ह्याचा अध्यक्ष. परभणीमध्ये जे दहा तारखेला जे कृत्य झालं आहे, त्या ठिकाणी जे बाबासाहेबाचा असणारा पुतळा आणि त्याच्या बाजूला असणारी संविधानाची जे अ, प्रत होती त्याची जे नासधूस करण्यात आलेली आहे आणि त्या प्रसंगी त्या ठिकाणी नासधूस झाल्याच्यानंतर परभणी येथील सर्व युवक कार्यकर्ते, आंबेडकरवादी हे यांनी जो जन आक्रोश मोर्चाचं नियोजन केलं होतं, तर ह्या ठिकाणी मोर्चाला सांभाळण्याकरता जे पोलीस यंत्रणा होती ते यंत्रणा त्या ठिकाणी अ, नाहीशी पडली आणि म्हणून त्या ठिकाणी जे कृत्य जे घडण्यात आलं, ते ज्याला ज्या ठिकाणी तोडफोडीचं जे स्वरूप जे देण्यात आलं ते याला जबाबदार तिथलं प्रशासन आहे. कारण त्या प्रशासनानं त्यांना मोर्चा आहे हे म म- माहीत असता वेळेससुद्धा आणि ज्याने हे कृत्य केलेलं आहे त्याला अ, आरोपी न सिद्ध करता त्यांनी त्याला माते फिरू म्हणलेलं आहे. ह्या देशामध्ये अनेक ब- बाबासाहेबाचे पुतळे असो या सौद संविधानाची प्रत असो, कुठलेही महापुरुष असो, यांच्यावर जेव्हा कुठे यांचा वर अ, म- दगड फेकण्यात येते किंवा यांच्यावर अ, कुठल्या प्रकारची शाई फेकण्यात येते तेव्हा त्या त्यावेळी असं सांगण्यात येते की हा माते फिरू आहे. म्हणजे माते फिरूला का फक्त महापुरुषाचे पुतळे दिसतात का? हे प्रशासनाची अ, त्याला पाठीमागे घालण्याचं काम आहे. म्हणून त्या ठिकाणी जो आंबेडकरवादी आहे ते आक्रमक झाला, त्याला तिथला पोलीस प्रशासनच जबाबदार आहे. आणि त्यानंतर तिथं जे घटना झाली आणि तिथल्या पोलीस प्रशासनानं जे कोमिंग ऑपरेशन त्या ठिकाणी सुरुवात केली, अशी सुरुवात केली की ज्यांचा कोणाचा दोष नसता वेळेससुद्धा घरातून घुसूघुसू त्या तिथल्या महिलाला असो, लहान बाळाला असो या मोठ्यांना असो, त्यांना जाणून बुजून टार्गेट करून त्यांच्यावर म्हणजे अनुषपणे असा इतका मारहाण करण्यात आली की त्याचा आपण अ, म्हणजे गांभीर्यानं जर घेतलं तर एकदम जातीवेता द्वेष मनामध्ये ठेवून मारण्यात आलेला आहे या ठिकाणी. म्हणून ह्या घटनेचा आम्ही ह्या ठिकाणी निषेध करतो. आणि त्या मारहाणीमध्ये ज्या आंबेडकरवादी अ, सोमनाथ सूर्यवंशीचा जो त्या ठिकाणी मृत्यू झाला त्या मृत्यूला सुद्धा तिथलं पोलीस प्रशासनच जबाबदार आहे. त्याचा हा मृत्यू नसून आणि त्या पोलीसवाल्याने त्या त्या ठिकाणी केलेली हे आ- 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 हत्या आहे. आणि म्हणून आमची बहुजन समाज पार्टीची ही मागणी आहे की तिथल्या पोलीस प्रशासनाचा जो कोणी पी आय असेल घोरबांड नावाचा किंवा त्याचे जे कोणी पोलीसवाले जे साथीदार असतील त्याच्यावर तीनशे दोन अंतर्गत खुनाचे खटले दाखल करावे, अट्रॉसिटी अंतर्गत खुना त्याच्यावर गुन्हे दाखल करावे आणि नोकरीमधून त्यांना बंडतर्फत करण्यात यावं, ही बहुजन समाज पार्टीची मागणी आहे. बहुजन समाज पार्टीच्या सर्वस्व भव ब- बहन कुमारी मायावतीजींनी सुद्धा दहा तारखेला हे प्रकरण झालं तेव्हा त्यांनी हे ट्विट करून सांगितलेलं आहे की परिस्थिती जर तुम्ही जर वेळेवर जर हाताळली जर नाही तर याचे परिणाम भोगावं लागतील. आणि तसंच इथं झालं की प हे परिणाम जे आहे ते हाताच्या बाहेर गेलेले आहेत. आणखीसुद्धा पर प्रशासनाला आमची विनंती आहे की प वातावरण शांततेमध्ये आहे, जे जेणेकरून वातावरण आणखी चिघळू नये याप्रमाणे तुम्ही जे कोणी दोषी असतील त्या दोषींवर कठोरात कठोर कारवाई करावी आणि इथं सोमनाथ सूर्यवंशी जे आहे त्याला न्याय देण्यात यावा. आताच आम्ही नांदेडचे जे कलेक्टर साहेब आहेत त्यांना आम्ही निवेदन आमच्यातर्फे देण्यात आलेलं आहे आणि बहुजन समाज पार्टीची ही मागणीसुद्धा आहे की त्या परिवाराला आर्थिक मदत हे पन्नास लाखाची झाली पाहिजे. त्याच्या घरातील जे दोन भावंड आहेत त्याच्यापैकी एकाला शासकीय नोकरीमध्ये घेण्यात यावं, हे सुद्धा बहुजन समाज पार्टीची मागणी आहे. आणि हे सर्व गोष्टी नाही जर झाल्या तर बहुजन समाज पार्टी ह्या नांदेड जिल्ह्यामध्ये तीव्रपणे आंदोलन करेल, हे सुद्धा आम्ही इशारा ह्या ठिकाणी दिलोत आहोत. Thank you.
माझं नाव सुनील डोंगरे आहे. मी बहुजन समाज पार्टीचा जिल्हा प्रभारी आहे. परभणीमध्ये जे प्रकरण घडलेलं आहे त्या प्रकरणाचा आम्ही या ठिकाणी निषेध निषेध केलेला आहे आणि त्याला कलेक्टरला आम्ही निवेदन दिलेलं आहे. त्याचबरोबर त्या ठिकाणी जे कट्टर आंबेडकरवादी, ज्याला आंबेडकरवादी ढाण्या वाघ म्हणतात, असे विजय वाकोडे साहेब यांचंसुद्धा त्या ठिकाणी निधन झालेलं आहे. बहुजन समाज पार्टीच्या वतीने, पूर्ण नांदेड जिल्ह्याच्या वतीने आम्ही त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली देतो. जय हिंद.